जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबई पोलीस भरती आता एकोणीस तारखेपासून ग्राउंड सुरू होणार होतं. काही मुलांचं एकोणीस तारखेचं ग्राउंड चेंजेस झालेलं आहे, काहींचं बाकी आहे. तर या मुंबई पोलीस भरतीसाठी काय नवीन अपडेट्स आलेले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याच पद्धतीने मित्रांनो, मुंबई पोलीस भरती स्पेशल बॅच ऑनलाईन पद्धतीने आपण चालू केलेले आहे. दररोज एक ते दीड तासाचा लाईव्ह लेक्चर आणि मुंबई रिलेटेड क्वेश्चन आणि पेपर या संदर्भात ती बॅच चालू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ती बॅच जॉईन करायची आहे त्यांनी या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. Double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती मेसेज करू शकतात. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, जे काही मुंबईची अपडेट आलेली आहे लक्षात घ्या, एकोणावीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंतचं ग्राउंडचं नियोजन आलं होतं, परंतु काल आणि परवामध्ये अनेक विद्यार्थ्यांना मेसेज आलेला आहे की ग्राउंडची डेट जी आहे ती पोस्टपेंड करण्यात आली आहे. जे पुरुष उमेदवार आहेत त्यांची डेट पोस्टपेंड करण्यात आली आहे. कोणाची बावीस तारीख, कोणाची एकवीस तारीख, पुढच्या तारीखा दिलेल्या आहेत. पण महिलांना सुद्धा मेसेज आलेला आहे, तुमची ग्राउंडची तारीख जी आहे ती चेंज करण्यात आलेली आहे, परंतु बहुतेक महिलांचं हॉल तिकीट चेंज झालेलं नाही. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय, तुम्ही तुमच्या ऑफिशियल वेबसाईटला जायचंय. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला लाईव्ह दाखवलं होतं, वाटल्यास आता पण दाखवलं असं काही नाहीये. ऑफिशियल वेबसाईटला जायचंय, त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला हॉल तिकीट चेक करा. जर नवीन हॉल तिकीट जनरेट झाला असेल तर तुमची ग्राउंडची डेट चेंज झालेली असणार, आणि जर समजा चेंज मेसेज आलेला आहे परंतु हॉल तिकीटच आला नाही नवीन, तर तुमची ग्राउंडची डेट चेंज झालेली नाही, हाय त्या डेटनुसार तुम्हाला जावं लागणार आहे. या गोष्टींची आवर्जूनपणे तुम्ही काळजी घ्या आणि लक्षात घ्या, सध्या मुंबईमध्ये पावसात पाऊस काही कमी होत नाहीये, पाऊस चालूच आहे. त्या अनुषंगाने सिच्युएशन बघा, ग्राउंडची तारीख मागं पुढे ढकलण्यात येणार आहे. त्यामुळे वारंवार तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला जायचंय, चेक करायचंय तुमचं नवीन हॉल तिकीट जनरेट झालं आहे किंवा नाही. त्यामुळे ही काळजी तुम्हाला स्वतःला घ्यायची आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो, आता जे काही मुंबईचं ग्राउंड आहे, दोन ठिकाणी ग्राउंड आहे आपल्याला सांगितल्याप्रमाणे. एक घाटकोपरला ग्राउंड आहे ज्या ठिकाणी पुरुषांचं मैदानी चाचणी होणार आहे, आणि दुसरा ग्राउंड आहे मुंबई क्रीडा संकुलन मरीन लाईन या ठिकाणी. आणि हे जे ग्राउंड आहे हे पूर्णपणे सिंथेटिक ग्राउंड आहे. जो ट्रॅक आहे तो चारशे मीटरचा ट्रॅक आहे, ठीक आहे. आणि चारशे मीटरचा ट्रॅक आहे, सिंथेटिक ग्राउंड आहे. आता मागच्या वर्षी काय झालेलं मित्रांनो, स्पाइक बूट आहे ना अलाउड केलेलं नव्हतं मुंबईला, स्पाइक अलाउ नाही. पण या वर्षी काय करतायत, स्पाइक अलाउ आहे, तुम्ही स्पाइकने पळू शकतात, ठीक आहे. आता मुलांना तर गोंधळ निर्माण झालेला आहे, कारण बघा मागच्या वर्षी स्पाइक नव्हतं. ज्या विद्यार्थ्यांचं ठाम होतं की मला मुंबईला फॉर्म भरायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी स्पाइकचं प्रॅक्टिस केलीच नाही आणि अचानक मेसेज येतोय की स्पाइक आलं आहे. बरं ठीक आहे, या ज्या मुलांच्या याच्या नंतरचे ग्राउंड आहे, ज्याला पंधरा दिवस वीस दिवस भेटणार आहे त्यांना ठीक आहे, एकदा ते प्रॅक्टिस करू शकतात. पण जे आता सुरुवातीला आले बिचारे ते कर्मानेच मेले, मग त्यांना आता काहीच करू शकत नाही. आज या ठिकाणी आपल्याला काय म्हटलंय बघा, तर बघा महत्वाचा भाग, तुम्ही काय करू शकतात, सिंथेटिक ग्राउंड आहे या प्रकारच्या मैदानावर होणार असल्यामुळे उमेदवारांनी सहा एम एम अथवा त्यापेक्षा कमी असणारे ॲथलेटिक स्पाइकचा वापर करावे. म्हणजे बघा, जे मुलं आहे सोळाशे मीटर असेल, आठशे मीटर असेल किंवा शंभर मीटर असेल, अशा उमेदवारांनी काय करायचंय, स्पाइक यूज करायचंय. पण स्पाइकचे पण दोन प्रकार असतात बघा, एक मोठ्या खिळेचे स्पाइक असतात आणि एक छोटे खिळेचे स्पाइक असतात. ठीक आहे, तर तुम्हाला यापैकी छोटे खिळेचे स्पाइक तुम्ही या ठिकाणी यूज करू शकतात. मित्रांनो जबरदस्त फरक पडणार, एक सेकंद का होईना फरक पडणार जर तुम्ही या ठिकाणी स्पाइकचा वापर केलं शंभर मीटर साठी तर शंभर टक्केच फरक पडणार मित्रांनो, एक नंबर फरक पडणार. म्हणजे तुम्हाला जागेवरती दोन मार्काचा या ठिकाणी फरक पडणार आहे. लक्षात घ्या, स्पाइक जर तुम्ही यूज करत नसाल किंवा कधी केलं नसेल तर तुमच्याकडे जर दोन चार दिवस आठ दिवस जेवढे दिवस भेटतील त्या दिवसामध्ये स्पाइक बूट यूज करा मित्रांनो, शंभर टक्के शंभर मीटरला फायदा होणार आहे. आणि मित्रांनो सिंथेटिक ग्राउंड वरती आहे म्हणजे मातीचा प्रश्नच नाही, पाय सटकाचा प्रश्नच नाही, त्यामुळे याचा वापर तुम्ही नक्कीच करा. आणि जर शेवटी तुम्हाला स्पाइकचा वापर नाही करायचंय तर त्यांनी काय सांगितलंय की बूट कंपल्सरी आहे, बूटचा तुम्ही वापर करू शकता. पण बिचारा एखाद्याकडे जर बूटच नसेल तर तो काय करणार, किंवा आयुष्यभर त्याने विदाउट बूट प्रॅक्टिस केली तर तो बूट यूज करू शकणार नाही. तर असं काय होणार नाही की कंपल्सरी बूटच लागेल म्हणून तुम्हाला परमिशन देतील विदाउट शूज पाळण्याचं सुद्धा. सिंथेटिक ग्राउंड आहे त्याचा फायदा करून घ्या शंभर मीटरला स्पाइक वापरून, ज्या विद्यार्थ्यांना स्पाइक शक्य आहे अशा विद्यार्थ्यांनी. त्याच्यानंतर आपल्याला काय म्हटलंय की जे काही वेळापत्रक दिलेलं आहे यामध्ये मैदानी चाचणी आणि शारीरिक मोजमाप तुम्हाला ज्यावेळेस जायचं असेल त्यावेळेस चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र म्हणजे जे हॉल तिकीट असेल आणि हॉल तिकीट बरोबर आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पान कार्ड हे डॉक्युमेंट फक्त तुम्हाला घेऊन जायचंय. त्यांनी काय म्हटलंय, इतर कोणतेही मूळ डॉक्युमेंट त्या ठिकाणी आणू नये, म्हणजे तुमच्याकडे कोणतेही ओरिजिनल डॉक्युमेंट जे काही आहे ते तुम्ही घेऊन जायचं नाहीये. तुम्हाला फक्त कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचंय, हॉल तिकीट, आधार कार्ड आणि पॅन कार्ड. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, महत्वाचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायची आवश्यकता नाहीये. ठीक आहे, आणि बरेच मुलांचं डेट मध्ये चेंज झालेलं आहे, पुढे ढकलण्यात आली आहे, ते आवर्जून ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करून घ्या. ही महत्वाचे अपडेट्स होत्या म्हणून तुम्हाला आजचा हा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि दररोज फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करण्यासाठी संध्याकाळी सात वाजता आपला लेक्चर असतो, त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.